शेतकरी बांधवांनो, कीटकसुद्धा साप जसा कातीन टाकतो तसं कातीन टाकत असतो. तर मी आता दाखवेन, आपल्याकडं सगळ्यात जास्त बऱ्याच भागामध्ये, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता माझ्याकडे फोटो येत आहेत, शेतकऱ्याचे व्हिडिओ येत आहेत, आमचा ऊस वाळायला आहे म्हणून. प्रमुख कारण त्याचं हा पायरीला आहे. आणि ही पायरीला जी आहे ना, ही जी आहे ना, हे बाल्यावस्था आहे. आणि इकडं थोडंसं झूम करून घ्या, ही जी आहे ही जी आहे ना, हा जो दिसतोय असं टोपणासारखा भाग तो चलतोय बघा तिरकस, तर ती जी आहे तर ती प्रौढावस्था आहे. परत गेला तिकडं, ही प्रौढावस्था, तर ही प्रौढावस्था येत असताना म्हणजे बाल्यावस्थेकडून ते प्रौढावस्थेकडे जात असताना कातीन टाकत असते ते. थोडं झूम करून घ्या. आता बघा, ही जी आहे ही लाईव्ह म्हणजे ही ॲक्च्युअल त्याची जी आहे ते पिला अवस्था म्हणता येईल किंवा म्हणजे प्रौढ अवस्थेकडे तो आता हळूहळू जातोय. तर तो त्याच्याजवळ आपला हात गेला की तो उडून जातो. हो का, हे चलतोय बघा, हो का, हा हा. आणि तेच आता इथं हा सुद्धा जो आहे तो चलतोय बघा. हे बघा, अशा पद्धतीनं चलतोय. मोराचा पिसारा कसा असतो, असे दोन पिसारे असल्यासारखा हा भाग. पण आता इथं बघा, हे मात्र चालणार नाही. का नाही, तर ही जी आहे ना, ही त्याची काती नाही. बघा, हात जरी लावला, आता इथंच बाजूला ह्याला हात लावला तर तेव्हा ते चालायला चालू झालं बघा, उडी मारून जात आहे. पण हे उडी बी मारणार नाही, काहीच नाही. का तर हे झूम करून घ्या, ही त्याची कातीन आहे. ही कात का टाकून गेली की ते नव्यानं आणखीन दुसऱ्या त्याच्या शरीरात ते प्रवेश होत आहे. आणि अशा पद्धतीनं हे जी काही निंफल अवस्था आहे तर त्याच्यापासून किंवा ही अवस्था आहे त्याच्यापासून, जसं आता ह्याच्या आधी ही जी दाखवलेली प्रौढ अवस्था, ह्याला हात जर लावला तर तो उडून जातो किंवा हे बघा आता हे बघा उडी मारली आणि त्यानं खाली पडला बघा. हे अशा पद्धतीचा हा जो आहे हा पायरीला कीटक जो आपल्या पिकामध्ये रस शोषण करत असतो आणि रस शोषण करून जे आहे ते पूर्ण पानं वाळवायचं काम करतो. आणि ह्याच्यामुळं ड्रास्टिक इफेक्ट जे आहे ते म्हणजे आपल्या ऊसाचं उत्पादनामध्ये घट येते. आता इथं थोडंसं आणखीन याजवळ इकडं बघा, ही जी काही पानं वाळलेली जी आहेत ऊसाची वरची, तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ना, तर हे ह्या किडीचा जिथं आउटब्रेक जास्त होत आहे त्या ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं नुकसान जे आहे ते आपल्या ऊस पिकाचं प्रचंड अति प्रादुर्भाव जर झाला तर हे सगळं असं पद्धतीनं ते वाळून जात असतं.